नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉलर ब्लाऊज कटिंग पाहणार आहे. तर पहा, इथे जो ब्लाऊज आहे कॉलरचा आपण बत्तीस साईजचा पाहूया. तर बत्तीस साईज आहे, तर त्याचा चौथा भाग येतो आठ इंच. चेस्टमध्ये आणि शोल्डरमध्ये कशा पद्धतीने बदल करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. तर डीप नेकमध्ये आपण छातीचा सरळ सरळ चौथा भाग घेत असतो, परंतु कॉलर ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथे एक इंच यामध्ये लुजिंग मिक्स करून नऊ इंचावरती इथं मार्किंग करून घ्यायचं आहे छातीचं. आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे किती झालं पहा, साडे दहा इंच आपली पूर्ण घडी येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पहा बदल करायचे असतात. डीप नेकमध्ये आपण सरळ सरळ छातीचा चौथा भाग घेतो. बोट नेकमध्ये काय करतो आपण, छातीचा चौथा भाग प्लस पाऊण इंच म्हणजे किती होतात हा, पावणे पावणे नऊ इंच होतात पहा या पद्धतीने. तर हे झालं बोट नेकसाठी आणि हे आहे आपलं कॉलर ब्लाऊजसाठी. तर अशा पद्धतीने चेस्टमध्ये बदल करायचे आहेत. लूजिंग किती घ्यायचं आहे कॉलर ब्लाऊजमध्ये, एक इंच, आणि बोट नेकमध्ये घ्यायचं आहे पाऊण इंच. शोल्डरमध्ये पहा काय करायचं आहे, शोल्डर हे जे शोल्डर आहे तर अंगावरती तुमचं शोल्डर आता बत्तीसमध्ये आपलं शोल्डर समजा तेरा इंच आहे, तर आपण काय करतो बोट नेकमध्ये त्याचा निम्मा भाग घेतो साडेसहा आणि त्यामधून आपण अर्धा इंच मायनस करतो बोट नेकमध्ये, म्हणजे किती घेतो सहा इंच. हे झालं बोट नेकसाठी. पण कॉलर ब्लाऊजमध्ये जेवढं शोल्डर आहे तेवढंच आपल्याला इथं घ्यायचं आहे, प्लस त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं आहे जोडण्यासाठी. कॉलरमध्ये शोल्डरचा निम्मा प्लस यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून इथं आपण सात इंच शोल्डर घेणार आहे. बोटनेकमध्ये पहा, जर गळा जर तुम्ही ड्रॉ करणार असाल पाठीमागं असा गळा समजा असतो तर तुम्ही मायनस करायचं. जर तुम्ही बोटनेकमध्ये गळा ड्रॉ करणार नसाल तर तुम्ही आहे असं शोल्डरचा निम्मा घ्यायचा आहे बोटनेकमध्ये. तर बोटनेकमध्ये मी तुम्हाला इथं सर्व डिटेलमध्ये माहिती सांगितली आणि कॉलरमध्ये सुद्धा काय बदल करायचे आहेत. हा आहे कॉलर ब्लाऊज आणि हा आहे बोटनेक. गळा ड्रॉ करणार असाल तर मायनस करायचं, पाठीमागे गळा नसेल तर तुम्ही आहे असं हे शोल्डर घ्यायचं आहे. तर इथे मी या पद्धतीने हा फॉर्म्युला तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. या पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग करूया. ब्लाऊजची उंची इथं मी घेणार आहे सर्वात पहिल्यांदा इथं बत्तीस साईज आहे तर ब्लाऊजची उंची तेरा आहे, तर चौदा इंचावरती आपण उंची घेऊया. पूर्ण उंची पहा इथपर्यंत येते, इथे पूर्ण उंची आपल्या ब्लाऊजची येते. उंचीचं मी मार्किंग करून घेते. तर इथे आपली ही पूर्ण उंची आहे पहा. तर शोल्डर फॉर्म्युला आपण पाहूया. उंची प्लस एक इंच आपण इथं घेतलं, तेरा प्लस एक चौदा इंच आपण इथं बरोबर घेतलेलं आहे. शोल्डर जसं मी सांगितलं पहा इथे तेरा इंच शोल्डर आहे. अंगावरती नेहमी शोल्डर घ्या, म्हणजे तुम्हाला पहा ब्लाऊज जो आहे तो असा आखडल्यासारखा वगैरे होणार नाही. नाहीतर पहा काय होतं, ब्लाऊजचं शोल्डर कमी पडल्यामुळे असं ओढल्यासारखं होतं शोल्डरमध्ये, तर ते होऊ नये यासाठी अंगावरती तुम्ही शोल्डर घ्यायचं आहे. तेरा इंच फुल शोल्डर आहे, त्याचा निम्मा केला मी साडेसहा इंच, त्यामध्ये आपण हाफ इंच मार्जिन जोडण्यासाठी मिक्स करून सात इंचावरती शोल्डर घ्यायचं आहे. तर बरोबर मी इथं सात इंचावरती असं मार्किंग करून घेते, सात इंच शोल्डर. आणि अजून एकदा असंच सात इंचावरती मार्किंग करून घेऊया. आणि साडेसहा इंच मी इथं मुंडा घेणार आहे. सात इंच जरी तुम्ही मुंडा घेतला तरी सुद्धा चालेल, परंतु मुंडा राऊंड मोजायचा आहे आणि तिथं तुम्ही मुंड्याचा घेर टाकायचा आहे. आणि इथं या पद्धतीने एक लाईन ओढून घेऊया. लाईन ओढल्यानंतर पहा छातीचा चौथा भाग आठ, त्यामध्ये एक इंच लूजिंग आणि हे दीड इंच आपलं मार्जिन. इथे पहा कंबर आहे सव्वीस, त्याचा चौथा त्याचा निम्मा होतो तेरा, त्याचा चौथा भाग साडेसहा, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी आणि हे दीड इंच मार्जिन. लक्षात घ्या, कमरेचा चौथा भाग प्लस इथं एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच मार्जिन, आणि हे असं जोडून घेऊया. आकार देताना पहा कसा द्यायचा आहे.
इथून घ्यायचं फक्त पाऊण इंच. किती घ्यायचं आहे? पाऊण इंच. इथे आपल्याला पाव इंच असं बाहेर यायचं आहे. अर्धा येते पाव इंच इथं डाऊन करायचं आणि आकार देताना या पद्धतीने असे आकार द्यायचे. तर हा झाला आपला पाठीमागचा आकार. ठीक आहे, या पद्धतीने होतो हा आपला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार कसा द्यायचा आहे पहा. तर इथून घ्यायचा आहे एक इंच आतमध्ये, एक इंच आतमध्ये इथे मी घेतलं एक इंच. हा आकार दिलाय पाऊण इंचावरती आणि एक लाईन अशी ओढायची. ओढल्यानंतर पुढचा आकार देण्यासाठी इथून घ्यायचा आहे एक इंच आणि हा आकार जो आहे पहा या पद्धतीने तयार करायचा. तर हा फॉर्म्युला आहे तुमचा कॉलर ब्लाऊजमध्ये आकार देण्याचा. बोटनेकमध्ये सुद्धा याच पद्धतीने आकार द्यायचे आहेत. इथं मी गळ्याची रुंदी जी आहे ती पहा जवळपास सव्वा तीन इंच घेते आणि हा जो गळा आहे आपला एक इंच असतो. इथून ही असं मी एक इंच पहा घेतलं आणि हा गळा जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला ड्रॉ करायचा आहे. ठीक आहे, कॉलर ब्लाऊजमध्ये सुद्धा पहा पाठीमागे गळे असतात. तर इथून तुम्हाला जो हवा आहे तो गळा तुम्ही इथं या पद्धतीने ड्रॉ करू शकता. तर हा झाला आपला बॅक पार्ट तयार. तर आता फ्रंट पार्ट तयार कसा करायचा हे पाहूया. सेम हे आहे असं ड्राफ्टिंग करून घ्यायचं आहे. तर मी आधी ड्राफ्टिंग करून घेते हे आहे असं आणि मग तुम्हाला परत कसं ड्राफ्टिंग करायचं असतं पुढचा भाग ते दाखवते. तर इथे पहा हा जो भाग आहे हा फ्रंट पार्ट आहे, पहा हा फ्रंट आहे आणि इकडे हा आहे बॅक. तर सेम मी पहा बॅक पार्ट प्रमाणे फ्रंट पार्ट ड्रॉ करून घेतलाय. मुंडा सुद्धा मी पहा या पद्धतीने जसा इथं सांगितलाय त्या पद्धतीने इथे मी फ्रंट पार्टचा मुंडा जो आहे तो ड्रॉ करून घेतलाय. जशी आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे त्याच पद्धतीने इथे गळ्याची रुंदी सव्वा तीन इंच घ्यायची आणि पुढचा गळा पाच इंच आहे, साडेपाच इंचावरती मी ड्रॉ करून घेणार आहे.
आणि या पद्धतीने आता पहा इथे हा जो आकार देतोय आपण तो असा जास्त खोलगट नाही द्यायचा, थोडा असा आतून द्यायचा. म्हणजे काय होतं, तुमचा गळा जास्त असा पसरट दिसत नाही. पुढचा गळा तयार करताना नेहमी आपल्याला याच पद्धतीने हा जो गळा असतो तो तयार करायचा आहे. ठीक आहे, आता बाकीचं आपण इथं फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग करूया. इथून मी क्रॉस पट्टी घेते दोन इंच, इथे सुद्धा अशी दोन इंचावरती मी क्रॉस पट्टी घेते. इथे असं क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचा. पाऊण inch zero point seven five असं वरती जायचं आणि क्रॉस पट्टीला आकार देऊन घ्यायचा. टक्स पॉईंट नऊ इंचावरती घेतलाय मी. एक लाईन अशी ओढून घ्या. आता इथे हुकाय पट्टीसाठी पहा मार्जिन देण्यासाठी माझ्याकडे जागा नाहीये, तर तुम्ही ते कपड्यावरती मार्जिन द्या हुकाय पट्टीचं. इथं कमरेचा दहावा भाग किती येतो, बत्तीसचा थ्री पॉईंट टू, त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन मिक्स करूया. तर किती होतात, पावणे चार. तर इथे मी पावणे चार इंचावरती मार्किंग करून घेते आणि इथून सुद्धा असं पावणे चार इंचावरती मार्किंग करून घेते. इथे पहा पाऊण इंचावरती मार्किंग करायचं. इथून मी पहा पावणे चार इंच, छातीचा दहावा भाग प्लस अर्धा पावणे चार इंच घेतलं. इथूनही तसंच पावणे चार इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. इथून खाली घ्यायचं आहे पाऊण इंच आणि हा असा टक्स द्यायचा. इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असा टक्स आपल्याला हा द्यायचा आहे. पहा बत्तीस साईज आहे, छोटी साईज आहे म्हणून आपल्याला इथं जास्त मोठा टक्स द्यायची गरज नाही. अर्धा आणि अर्धा एक इंच आपल्याला इथं मार्जिन वाढवायचं आहे. पहा हे इथं हा एक टक्स येणार आहे आपला. दीड दीड इंचाचा गॅप ठेवायचा असा आणि एक हा जो टक्स आहे पहा नेहमी तिरकाच द्यायचा, सरळ नाही द्यायचा. या पद्धतीने असा थोडासा तिरका घ्या. इथून सुद्धा मी असं हे दीड इंच घेतलं, इथे पहा या पद्धतीने, आणि हा एक टक्स. आता हा जो टक्स इथला तयार करायचा आहे, आता लहान साईज आहे म्हणून मी इथं दोन इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हा टक्स जो आहे तो इथे असा दिला. तर हे चार टक्स आपले तयार झाले. इथलं हे मार्जिन मिक्स करण्यासाठी इथे मी एक इंच एक्स्ट्रा घेतलं. इथे हा टक्स स्टिच करण्यासाठी इथे आपल्याला अर्धा इंच हवं आहे, तर ते घेतलं आणि इथे हे असं जोडलं पहा या पद्धतीने. आणि इथून हे अर्धा इंच आपल्याला इथं क्रॉसपट्टीमध्ये शिलाई मार्जिन वाढवायचं आहे. आणि हा फ्रंट पार्ट कटिंग हा वरचा जो भाग आहे तो कटिंग केल्यानंतर तुम्ही अर्धा अर्धा इंचाने शिलाई मार्जिन वाढवायचं आहे, म्हणजे तुमचा कोणताही पार्ट जो आहे तो कमी जास्त होणार नाही. आता या पद्धतीने मी तुम्हाला कॉलर ब्लाऊजचं जे आहे ते ड्राफ्टिंग दोन्ही साईडचं तुम्हाला दाखवलं पहा. आता कॉलर कसा तयार करायचा हे पाहूया. इथं शोल्डर जोडण्यासाठी अर्धा इंच मार्जिन जाणार आहे. तिथून खाली जवळपास आपल्याला पहा साडेतीन इंच यायचंय. इथून लहान साईज आहे आपण तीन इंच घेऊ, मोठी साईज असेल तर साडेतीन इंच घ्यायचं. हे किती घेतलं आपण तीन इंच. लक्षात इथून खाली घ्यायचं आहे तीन इंच, अर्धा इंच इथलं आपण हे मार्जिन सोडून तीन इंच घेतलं. इथे सुद्धा इथे अर्धा इंच हे मार्जिन सोडून द्यायचं. आणि पहा हा जो घेर आहे तो मोजायचा, हा आहे साडेतीन आणि हा आहे तीन, किती झालं साडेसहा. आता हे पार्ट आपलं एकाच साईडचे आहेत दोन्हीही, तर हे झाले साडेसहा आणि दुसऱ्या बाजूचे साडेसहा म्हणजे किती झाले तेरा इंच. लक्षात घ्या हा आपला एकाच साईडचा पार्ट आहे आणि हा सुद्धा पहा एकच पार्ट आहे, म्हणून आपण एकाच साईडचं असं हे मोजून घेत आहोत. हे झालं साडेतीन आणि हे तीन झाले साडेसहा, एका बाजूचा साडेसहा आणि दुसऱ्या बाजूचा साडेसहा, किती झालं तेरा इंच. तर कॉलर कसा काढायचा पहा, इथे मी तुम्हाला वरती कॉलर दाखवते. एक लाईन ओढून घेते, एक लाईन ओढून घेऊन ही लाईन आपण तेरा इंचाची घ्यायची. आपल्याला कॉलर कितीचा हवा आहे तेराचा. तर थोडंसं मी अर्धा इंच मार्जिन थोडंसं मिक्स करते, म्हणजे परत कमी पडायला नको म्हणून मी अर्धा इंच यामध्ये मिक्स करून घेतलं. कॉलर हवा आहे आपल्याला एकच इंच, इथे मी एक इंच घेतलं आणि इथून ही असं एक इंच घेतलं आणि ही लाईन अशी ओढून घ्यायची. पहा अजून आपल्याला यामध्ये मार्जिन हवं आहे ते एक पाव पाव इंच घ्या, जर जास्त लागत असेल तर अर्धा इंच सुद्धा तुम्ही इथं मार्जिन घेतलं तरी चालेल. पहा या पद्धतीने इथे मी थोडं सरळ लाईन ओढून घेते.
आता इथून हा जो कॉलर आहे असा आकार द्यायचा त्याला या पद्धतीने. हा जो आकार आहे तो दिसला पाहिजे, या पद्धतीने आकार जो आहे तो देऊन घ्यायचा. तर अशा पद्धतीने पहा इथं मी साडेतेरा इंचाचा कॉलरची पट्टी साडेतेरा इंचाची कॉलरची पट्टी मी तयार करून घेतली. तर पहा इथे एक इंचाची पूर्ण रुंदीची ही कॉलर पट्टी आहे आणि इथं मी पाव इंच मार्जिन घेतलंय आणि तेरा इंच हे टोटल आपलं भरलेलं होतं, तर ते मी अर्धा इंच मार्जिन कमी जास्त पडू नये म्हणून आपण इथं अर्धा इंच मार्जिन मिक्स करून ही लांबी जी आहे ती साडेतेरा इंचाची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला कॉलर ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते पूर्णपणे असं दाखवलेलं आहे. तर तुम्ही कोणतीही साईज असो या पद्धतीने मी जसा मगाशी फॉर्म्युला सांगितला त्या पद्धतीने तुम्ही फॉर्म्युला वापरून कॉलर ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. तर इथे हा कॉलरसुद्धा मी इथं तुम्हाला दाखवलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.